सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या अपुऱ्या समन्वयाच्या निषेधार्थ कृष्णा वारणा महापूर नियंत्रण समितीने आता आंदोलनाचा पवित्रा हाती घेतला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी अलमट्टीशी योग्य समन्वय ठेवला नसल्याने सांगली कोल्हापूर जिल्ह्याच्या नदीकाठाला महापुराचा धोका निर्माण झाला आहे, असा आरोप समितीकडून करण्यात आला आहे. त्यामुळे अलमट्टी प्रशासनाशी समन्वय साधून अलमट्टीमधून साडेतीन लाख करावा अशी मागणी कृष्णा महापूर नियंत्रण समितीकडून करण्यात आली आहे. सव्वीस जुलैपर्यंत हा समन्वय साधला नाही तर एक ऑगस्ट रोजी सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा समितीकडून देण्यात आला आहे. तर कोयना धरण प्रशासनाने सध्या त्रेपन्न हजार क्युसेक पाणी हे कृष्णा नदीमध्ये सोडायला सुरुवात केली आहे. मात्र यापैकी पन्नास हजार क्युसेक पाणी हे पश्चिमेला वीज निर्मितीसाठी वापरल्यास शासनाच्या तिजोरीत तीनशे कोटींची वाढ होईल आणि संभाव्य महापुराची परिस्थिती टाळता येईल, अशी सूचना ही कृष्णा वारणा महापूर सहनियंत्रण समितीचे निमंत्रक निवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण यांनी केली आहे.
मी विजयकुमार दिवाण, निवृत्त अभियंता, जल अभ्यासक, क कृष्णा महापूर समितीचं एक सदस्य. आत्ता माझं म्हणणं असं आहे की आजची जर लेवल बघितली, आजच्या जर ता तारखेवर लेवल बघितली तर कोयनेमधला जो साठा आहे तो साठा त्रेपन्न हजार त्रेपन्न टी एम सीचा पाणीसाठा आहे आणि तिथली आवक जी आहे पाण्याची येणारी आवक ती जवळ त्रेपन्न हजार क्युसेक्स आहे. ह्या दृष्टीने विचार केला तर इथं आता आपल्याला एकतीस जुलैला ही पाणीसाठा पंचावन्न टी एम सी पाहिजे होता, तो आत्ताच ते आपण क्रॉस केलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ज्या पुन्हा जर प जादा साठा झाला कोयनेचा तर आपल्याला कोयनेमधूनही मोठ्या प्रमाणात विसर्ग घ्यायला लागेल आणि तो विसर्ग सांगली किंवा कोल्हापूर किंवा पंचगंगा नदीला परवडण्यासारखा विसर्ग नसणार नाही. पंचावन्न हजार ते साठ हजार एक लाखापर्यंत विसर्ग असेल. त्यासाठी आमचं म्हणणं असं आहे, आम्ही आत्ताच पत्र दिलेलं आहे आपल्या सांगलीच्या अधीक्षक अभियंत्यांना की ह्या विसर्ग त्यांनी आत्तापासून तीन हजार फक्त कोयनेमध्ये घ्यावा आणि राहिलेला पन्नास हजार विसर्गाची वीज निर्मिती करून त्या वीज निर्मितीमध्ये ते पश्चिमेला पाणी वळवावं, पूर्वेला पाणी न येता ते पश्चिमेला पाणी वळवावं अशी आमची विनंती राहील. जे तो कोयनेमधून जो महा विसर्ग होणार, प्रचंड प्रमाणात विसर्ग होणार आहे आणि तो कृष्णाकाठच्या लोकांना परवडण्यासारखा नाही आहे. एकोणीसला निव्वळ कोयनेमधून जो एक लाख विसर्ग केला त्याचा पूर्ण महापुराला बसला. तसा पूर्ण पुढच्या दृष्टीने विचार करून आम्ही हा तऱ्हेने प्रयत्न करत आहोत की कोयनेमधनं वारणेमधून कोयना याच्यातून जास्तीत जास्त विसर्ग हा पश्चिमेला वळवून आता आपण सेफ स्टेजला यावं.